Music Studio.
Udayanraje मित्रसमूह यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या उदयनराजे श्री बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या वेळी डायरेक्टर अनुप जगदाळे, अभिनेता तानाजी गलगुंडे, अभिनेत्री मोनालिसा बागल हे उपस्थित होते. या सर्व कलाकारांनी भिरकीट नावाचा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत असल्याचे सांगितले आणि या सर्व टीमने यावेळी हॅलो साताराशी संवाद साधला.
ए बो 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 भाटा, आ बो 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 भाटा, ए बो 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 भाटा.
नमस्कार, मी अनुप जगदाळे. श्री छत्रपती उदयनराजे भोसले मित्रमंडळ मित्रसमूह यांनी आम्हाला आज इथं निमंत्रण दिलं या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल त्यांचा मी मनस्वी आभार मानतो. आणि सर्वप्रथम म्हणजे आज भिरकीट जो मी चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे, तर याच्या आधी माझा झाला बोबाटा नावाचा सिनेमा झाला, प्रदर्शित झाला आहे, तो तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल. आणि आता माझा भिरकीट नावाचा सिनेमा येतोय, त्याच अनुषंगाने आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आज आम्ही आमच्या चित्रपटाचा अगदी म्हणजे प्रमोशनचा आज पहिला दिवस आहे असं आज श्री गणेश आम्ही सातारमधूनच करतोय. आणि मी पण सातारचाच असल्यामुळं मला महाराजांचा आशीर्वाद मिळावा या अपेक्षेनं आम्ही माझी टीम घेऊन इथं आलेलो आहे आणि मला सातारकर भरभरून प्रेम देतील अशी आशा बाळगतो. Thank you.
अरे उरत होतय धडधड लाली गालावर आली, आन अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली. आता धीर झालो या, मग बधीर झालो या, अन तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. अन उडतय बुंगाट पळतय झिंगाट रंगात आलं या. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
खरोखर चालू. नमस्कार, मी तानाजी गळगुंडे. छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आज आम्हाला इथे इन्व्हाइट केलं, त्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचा आभारी आहे. छत्रपतींचे 13 वंश त्यांना आहेत ते तर महाराष्ट्रात खरं तर आज त्यांना हिरो समजलं जातं. तरी आज त्यांनी आम्हाला इथं कार्यक्रमात बोलवलं, तर त्यांचे खूप खूप आभार. आणि आता भिरकीटबद्दल काय बोलायचं, तुम्ही सिनेमा आल्यानंतर बघचालच, पण भिरकीटबद्दल एवढं बोलू शकतो की जी काही सरांनी माझ्यासाठी केले ती खूपच काहीतरी वेगळं केले. आणि कदाचित असे खूप कमी डिरेक्टर असतील की ती माझ्यासारख्या ॲक्टरबद्दल काही असे विशेष काहीतरी विचार करतील, कारण एखाद्या ॲक्टरच्या वाट्याला एक सोलो गाणं येणं ही खूप मोठी गोष्ट असते, कारण फिल्मपेक्षा गाणं जास्त चालतं. तर त्यामुळे अनुप सरांचा खूप खूप मी आभारी आहे. आणि ओव्हरऑल फिल्म तर तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर आज आमचा ओपनिंगचा पहिला दिवस आहे प्रमोशनचा, तर आजपासून आमच्या भिरकीटचं प्रमोशन सुरू होते, त्याबद्दल thank you सगळ्यांचं.
पिशावणी झालं रे, खुल्यावानी झालं रे.
नमस्कार, मी मोनालिसा बागल. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे मी खरंच खूप आभार मानते, कारण आज त्यांच्यामुळे आम्हाला इथे साताऱ्यात यायला मिळाली. ही अपॉर्च्युनिटी आमच्यासाठी खरंच गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, कारण त्यांच्याबद्दल लहानपणापासूनच ऐकलं आहे. Because of मी सातारची आहे, म्हणजे वडूजचीच आहे मी, त्यामुळे लहानपणापासूनच घरात त्यांच्याबद्दल ऐकलं आहे. आणि शिवाजी महाराजांचे ते 13वे वंशज आहेत, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि त्यांना भेटण्याची इच्छा मला खरंच लहानपणापासूनच होती आणि ह्या मित्रमंडळाला मी खरंच खूप चे पण खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली. आज आमच्या सिनेमाचा, भिरकीट या सिनेमाचा एक छोटीशी झलक आम्ही इथे आज तुम्हाला दाखवली आहे प्रेक्षकांना. आणि मला असं वाटतं की सर्वच महाराष्ट्रातल्या जनतेला सरांचा एक शब्द म्हणजेच महाराजांचा एक शब्द नुसतं भिरकीट लावून जातो. तसंच आमचा सिनेमा सुद्धा भिरकीट, अख्ख्या सिनेमाला नुसतं, अख्ख्या महाराष्ट्राला नुसतं भिरकीट लावून जाणार आहे, ही मी आशा बाळगते. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे तसेच महाराजांचे खूप आभार मानते की आज आम्हाला इथे येण्याची संधी दिली. Thank you.